मित्रांनो, आज आपण विज्ञानच्या एका नवीन टॉपिक वळणार आहे आणि या टॉपिकचं नाव आहे मानवीय शरीर. आणि ह्या मानवीय शरीराला चालवण्यासाठी ज्या पाच जे संस्था काम करतात याची आपण माहिती घेणार आहे. तर सुरुवातीला आपण रक्तभिसरणाची माहिती घेणार आहे. बघा, पाच प्रकारच्या संस्था असतात. रक्तभिसरण संस्था, उत्सर्जन संस्था, त्याच्यानंतर चेता संस्था, त्याच्यानंतर पचन संस्था आणि या प्रकारे उत्सर्जन संस्था. ह्या पाच संस्था आपल्यामध्ये कार्यरत करतात आणि त्यामधली रक्तभिसरण संस्था ही आपण बघणार आहोत. आणि ही रक्तभिसरण संस्था बघताना सगळ्याच विद्यार्थ्यांना काम येईल अशी माहिती तुम्हाला मी देणार आहे. एम पी एस सी असो किंवा स्पर्धा परीक्षा, इतर काही कोणत्या स्पर्धा परीक्षा असो किंवा आपले जे नॉर्मल जे दहावी नववीतले विद्यार्थी आहे, या सर्वांसाठी ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी आज देणार आहे या रक्तभिसरण संस्थेमधील. तर रक्तभिसरण संस्था काय करत असते? तर रक्तभिसरण संस्था ही आपल्या शरीरामध्ये पोषक द्रव्य आणि आपण जे घेतलेले जे काही अन्न घटक आहे ते सर्वत्र पोहोचवण्याचं काम ही रक्तभिसरण संस्था करत असते. या रक्तभिसरण संस्थेद्वारे आपण अलग अलग अवयवापर्यंत सगळे अन्न घटक नेत असतो. आपण जेव्हा शरीरामध्ये अन्न घटक घेत असतो, खात असतो, तर ते पोहोचवण्याचं काम ही रक्तभिसरण संस्था करते. प्रश्न पडला पाहिजे, जेव्हा आपण अन्न घटक घेतो तर हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करते? तर ही कोणती करते? रक्तभिसरण संस्था करते. जसं की आपल्याला कुठेतरी जायचंय, कोणत्या तरी ठिकाणी जायचं तर परिवहन काम करते. त्याच प्रकारे याला परिवहन सुद्धा म्हणू शकू की परिवहनाचं काम ही संस्था करते. एक संस्था आहे जी की शरीरामध्ये फक्त ती तेच काम सांभाळते की अन्न घटक जे काही घेतो ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं. पण या अन्न घटकासोबत काय काय नेते? तर ऑक्सिजन सुद्धा नेते. शरीराला ऑक्सिजनची गरज आहे, तर ऑक्सिजन पेशीपर्यंत असो किंवा मेंदूपर्यंत असो, या सगळ्यापर्यंत नेण्याचं काम ही रक्तभिसरण संस्था करते. त्यासोबत विटॅमिन्स असो, त्यानंतर हार्मोन्स असो, हे सगळ्या प्रकारच्या गोष्टी ह्या ही रक्तभिसरण संस्था सर्वत्र पोहोचवण्याचं काम ही रक्तभिसरण संस्था करत असते. मग ही रक्तभिसरण संस्था किती टप्प्यामध्ये चालते? तर ही रक्तभिसरण संस्था चालते तीन टप्प्यामध्ये, ब्लड, हार्ट, ब्लड वेसल. या प्रत्येकाची माहिती आपण घेणार आहे. Blood, heart, blood vessel. तर हे ब्लड, आपल्या शरीराला ब्लड, बऱ्याच वेळेस आपण हे म्हणतो ना, आम्ही एक खून आहो, ठीक आहे, रक्ता रक्तासाठी आपण इतकं भांडण करत असतो. हेच याच्यामध्ये काय आहे, कशानं बनलेलं आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. तर रक्त, तर रक्तामध्ये बघा, हा रक्त हा एक कोणत्या फॉर्ममध्ये आहे? तर हे आहे लिक्विड फॉर्ममध्ये. तीन प्रकारच्या अवस्था असतात, सॉलिड, लिक्विड, गॅस. पण रक्त त्याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये, तेही प्लाझ्मा, जसं की लिक्विडमध्ये प्लाझ्मा, ना जास्ती घट ना जास्ती स्थायूमध्ये अवस्थे या अवस्थेत आहे. तर लिक्विड मग मेलमध्ये किती, फिमेलमध्ये किती आणि न्यू बॉर्न बेबी किती, तर हे आपण बघणार आहे. तर मेलमध्ये सिक्स्टी पर्सेंट, फिमेलमध्ये seventy percent and new born baby जो नेमकी जन्माला आलेला आहे त्याच्यापैकी नाईन्टी पर्सेंटचं प्रमाण असते. आणि आपल्या शरीरामध्ये सर्वात जास्ती जर समजा पाहायचं असेल तर तुम्हाला न्यू बॉर्न बेबीमध्ये दिसते, जो आत्ताच नवीन जन्माला आलेला आहे. आणि शुद्ध रक्त या सगळ्या रक्त म्हणजे नाईन्टी पर्सेंट रक्त त्याच्यामध्ये असते. ठीक आहे, जसं जसं आपलं वय होतं तसं तसं ती कमतरता होती. मग या सिक्स्टी पर्सेंट मेलमधल्या सिक्स्टी पर्सेंटमध्ये सायटोप्लाझ्मा ट्वेंटी पर्सेंट आहे. त्या ट्वेंटी पर्सेंटमधलेही भाग केलेले जी दोन पेशीच्या दरम्यान जे की आपण जे पेशीनं बनतो ती पेशीच्या दोन पेशींच्या मधात किती असते तर फिफ्टी पर्सेंट आणि रक्तवाहिन्यामध्ये पाच पर्सेंट, ह्या ज्या रक्तवाहिन्या असतात याच्यामध्ये पाच पर्सेंट. तर सिक्स्टी पर्सेंट मधला आपण भाग केलेला आहे. तर सायटोप्लाझ्मा जो की पेशी असते आणि त्या पेशीचा जो द्रव्य असतो त्याला म्हणतात सायटोप्लाझ्मा, त्याला पेशी द्रव्य म्हणतात, त्याला मराठीत म्हणतात पेशी द्रव्य. अजून एक प्रश्न पडला की रक्त बनते कसं किंवा कशा प्रकारे असते, तर रक्तामध्ये किती गोष्टी असतात, पाणी, अन्न, आरबीसी आणि डब्ल्यूबीसी ह्या दोन प्रकारच्या पेशी, red blood cell, white blood cell. तर रक्तामध्ये पाणी असते, त्याचसोबत अन्न द्रव्य असते, आरबीसी असते, डब्ल्यूबीसी असते आणि या सगळ्यांचं मिळून काय बनते तर रक्त बनत असते. रक्त कसं बनते तर पाणी, अन्नद्रव्य, आरबीसी, डब्ल्यूबीसी या सगळ्यांचं मिळून रक्त बनत असते. आरबीसी बऱ्याच वेळेस तुम्ही बघा लाल रक्त असताना ते जे गोल गोल जे एकदम जे गोलाकार असतात त्या म्हणजे जे वर्तुळकार जे असतात ते असतात आरबीसी सेल्स असतात. तर या सगळ्यांचे काम आपण डिटेल्स बघणार आहे. मानवी शरीरात रक्त किती पर्सेंट आहे तर पाच लिटर हे रक्त आपल्या शरीरामध्ये, पाच लिटर रक्त शरीरामध्ये असते. आणि वजनाच्या आठ पर्सेंट वजन म्हणजे आपलं जे वजन असते त्या वजनाच्या आठ पर्सेंट हे रक्ताचं वजन असते, आठ पर्सेंट. मानवी रक्तची जी चव आहे ती कशी आहे, चव रक्तालाही चव असते, तर मानवी रक्ताची जी चव आहे ती चव आहे आम्लारी, आम्ल आणि आम्लारी म्हणजे ऍसिडिक आहे का बेसिक इन नेचर आहे, तर आम्लारीमध्ये आहे, म्हणजे त्याची चव आहे थोडीशी खारट आहे. ज्या आपण त्याला टेस्ट करतो तिथे आपल्याला खारट लागते. त्याच्या पीएच स्केलमध्ये seven point three five to seven point four five इथपर्यंतची range येते. सेवन्थवर असते न्यूट्रल, ना ऍसिडिक ना बेसिक, वन टू सेवन असते ऍसिडिक, सेवन टू फोर्टी असते बेसिक, पण त्याचं जे नेचर आहे ते seven point thirty five to seven point forty five. आणि ही बनते कशाने, ही उटी कोणती आहे, तर ज्या सेलपासून उटी बनते त्याच्यातली एक प्रकारची उटी आहे ती आहे संयुज उटी. आणि ही संयुज उटी काय करते, या संयुज उटीपासून रक्त बनत असते आणि या ही संयोजी ऊती ही सगळ्याकडे कनेक्टेड असते, त्याला कनेक्टेड सुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे आज आपण रक्त याची माहिती घेतलेली आहे, याची डिटेल आपण माहिती घेणार आहोत. आज पुरतं इथंच थांबूया. धन्यवाद.